नमस्कार मंडळी, तुम्ही मला बऱ्याच कमेंटमध्ये विचारलं होतं बऱ्याच व्हिडिओखाली की एकदा तुती क बॅचसाठी कट केल्यानंतर तुती परत चांगल्या प्रकारे फुटून आणण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे खतं आणि कोणकोणत्या प्रकारचे डोसेस त्याला द्यायचे. तर आज माझ्यासोबत आहेत भूमी कृषी केंद्राचे दिनेश साळुंखे. मी त्यांना प्रश्न विचारतो की दिनेश सर, आपण एकदा बॅचसाठी तुती कट केल्यानंतर त्याला कशा प्रकारे पूर्ण आम्हाला एक खताचं नियोजन सांगा की ज्याद्वारे आपली तुती ही चांगल्या प्रकारे फुटवा फुटून आली पाहिजे आणि चांगला फ्लेशी एकदम हिरवा चांगला पाला आपल्याला मिळाला पाहिजे, तर तुम्ही सांगा.
आपण सुरुवातीला आपण काय करणार आहोत, याची एकरी साधारण पाच ट्रॉली खत, शेणखत पूर्णपणे कुजलेला आणि त्यामध्ये आपण गांडूळ खत मिळालं तर गांडूळ खत टाकणार आणि बेसळमध्ये आपण दहा सव्वीस अठरा सेहेचाळीस फुटवा येण्यासाठी आणि त्यात काळोखी वाढण्यासाठी फेरस, मॅग्नेशियम ह्या आपण एकत्रित मिक्स करून डोस देणार आहोत.
तर सर, हे जे आता तुम्ही डोस सांगितले ते आता जमिनीत द्यायचे सांगितले, तर आता जर तुतीवर काही स्प्रे केलं तर चालेल का? म्हणजे जसं की आपल्याला माहीत आहे कीटकनाशक वगैरे जास्त स्प्रे करून चालत नाही, चालू बॅचला जर पाला द्यायचा असेल लगेच तर तर अंदाजे किती दिवसापूर्वी आपण तुतीला स्प्रे केला पाहिजे हे आम्हाला थोडंसं सांगा.
अंदाजे म्हणण्यापेक्षा आपण स आपण एक टॉनिक बेसमध्ये आपण स्प्रे केलं पाहिजे टॉनिक बेसमध्ये, जेणेकरून आळीला काही त्रास होणार नाही आणि चांगल्या प्रकारे पण उत्पन्न असं मिळेल पाल्याचं. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला छाटणी केल्यानंतर एकोणीस एकोणीस बायोझाईम सीवीड याचा एक तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण स्प्रे देतो आणि त्याच्यानंतर परत एक चार ते पाच दिवसानंतर दुसरा स्प्रे करतो आपण. तो स्प्रे परत दोन चार दिवसाच्या अंतरानं लागोपाठ घेतला तर फुटवे, काळोखी, वाढ या प्रकारे चांगल्या प्रकारे दिसून येईल.
दिनेश सर, या सगळ्या शेड्यूलमध्ये जमिनीमध्ये पाण्याचा किती ओलावा ठेवायचा किंवा आपण आता म मुख्यतः आपल्या बऱ्याच जे शेतकऱ्यांकडे हे ठिबकद्वारे तुती केलेली आहे, तर याच्यासाठी काय प्रिकॉशन घ्यायचे आहे तेवढंही तुम्ही आम्हाला जरा पाण्याचं नियोजनासंदर्भात सांगा.
साधारण रोज एक एक ते दीड तास जरी पाणी कंटिन्यू जरी सोडलं आपण रोज तर ब बऱ्यापैकी ओलावा टिकून राहतो. आणि जर उन्हाळ्याचा जर दिवस असेल तर त्यासाठी एक एखादा तास एक्स्ट्रा जरी दिला तरी काय अडचण नाही येत.
तर मंडळी, हा होता आपण दिनेश साळुंखे यांच्यासोबत साधलेला संवाद. तर तुमच्या अनेक अजून काही शंका असतील रेशीम उद्योगाबाबत, तुतीच्या नियोजनासंदर्भात किंवा इतर बॅच संदर्भात किंवा इतर शेतीच्या वेगवेगळ्या शंका असतील तरी तुम्ही आम्हाला सांगा. मी त्या त्याच्यावर उत्तर शोधण्याचा, त्या चर्चेस घेण्याचा नक्की प्रयत्न करतो. तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही हा व्हिडिओ, हे आपले सगळे आपला चॅनल हे सर्व तुमच्या शेतकरी मित्रांसोबत किंवा अभ्यास अभ्यासक काही मित्र असतील त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. आणि तुम्ही लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. ह्या दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद.